चालेल.
नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात बहुजन हिताय लाईव्ह चॅनल. आज आपण अखिल भारतीय स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर नाशिक जिल्हा पुणे या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण डांगे चौकामध्ये आहोत आणि डांगे चौकामध्ये नुकतेच आता दोन कंटेनर या ठिकाणी जे मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ज्या शेतकऱ्यांना मदतीची आवश्यकता होती अशा पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत म्हणून या ठिकाणी दोन कंटेनर या ठिकाणी भरलेले आहेत. त्याच्यामध्ये जीवनावश्यक काय वस्तू या ठिकाणी वेगवेगळे असे किट त्यांनी काय केलेले आहेत, भरलेले आहेत. असे 11,000 असे किट असे त्या दोन कंटेनरच्या माध्यमातून मराठवाड्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाणार आहेत. त्याच माध्यमातून आपण आज या पुणे जिल्ह्याच्या माध्यमातून जे मार्गदर्शन या जिल्हा प्रमुख म्हणून सतीश दादा मोठे यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व किट मराठवाड्यामध्ये जात असताना त्यांच्याशी आपण बातचीत बहुजन हिताय लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी वार्ता करणार आहोत. असंच आपण वार्ता करत असताना काही मान्यवर या ठिकाणी या स्वामी समर्थ महाराज या केंद्राच्या माध्यमातून काही अशोक जाधव, सचिन थोरवे, महेश पोळ आणि राम खेदाडे हे उपस्थित आहेत आणि यांनी सर्वांनीच एक मदतीचा एक हात म्हणून पूरग्रस्तांना मदत म्हणून देण्याचा त्यांचा हा मानस आहे, प्रयत्न आहे. त्याच पद्धतीने आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. पाहत राहा Bahujan Hitay live channel. Like, comment, share करून बहुजनाच्या हक्काच्या चॅनल आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे आणि प्रोत्साहन द्यायचं आहे. सर, आपण या स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या अंतर्गत संपूर्ण मराठवाड्यामध्ये पूरग्रस्तांना मदत म्हणून तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये पिंपरी चिंचवड शहर पुणे जिल्ह्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्ही मदत म्हणून पाठवत आहात. तर आपण सांगू शकताल का कशा पद्धतीने तुम्ही मदत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात? कारण दिवाळीजवळ आलेले आहे, त्या दिवाळीच्या अनुषंगाने मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पूरग्रस्त शेतकरी जे आहेत ते हवालदिल झालेले आहेत. त्याच माध्यमातून तुम्ही जी मदत पाठवतात ती खरोखर म्हणजे विचार करण्यासारखी आहे. त्या माध्यमातून आपण थोडा आपला विचार मांडावे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू तेजोनिधी मोरेदादा, अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून निश्चित एक प्रकारे महाराष्ट्रामध्ये जे काही संकट आहे आणि त्या संकटासाठी आज पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात नुकसान मराठवाडा विभाग असेल, पश्चिम महाराष्ट्रातलं सोलापूर असेल किंवा कर्नाटकमध्ये गाणगापूर असेल, या लोकांपर्यंत श्री स्वामी समर्थ मार्गाचे महाराष्ट्रात 8000 केंद्र आहेत. ज्या पद्धतीने आज पुणे जिल्ह्यामधून आम्ही सर्वजण सेवेकरी 580 केंद्रांच्या माध्यमातून ही मदत गोळा करतो. अर्थात ही मदत म्हणता यायची नाही, परंतु एक सेवा म्हणावं लागेल. या प्रसंगाला कुठंतरी या लोकांपर्यंत योग्य ती सेवा करण्याची संधी आमच्या या परिवाराच्या माध्यमातून चाललेली आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी आवाहन केलं आणि आवाहन केल्यानंतर महाराष्ट्रातल्या जे सेवा मार्गाचे केंद्र आहेत त्या प्रत्येक केंद्रांच्या माध्यमातून या प्रकारे नियोजन चालू आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी या सेवा मार्गाच्या वतीने 11 लाखाची मदत मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये पण दिलेली आहे आणि त्याचबरोबर सेवेकरांचं एक कर्तृत्व आहे आणि त्या पद्धतीने ते आपल्याला जबाबदारीने पार पाडण्यासाठी आपण मराठवाडामध्ये विशेष करून पुणे जिल्ह्यातून आज 11,000हून अधिक किट तयार करून तिथपर्यंत पोहोचलेलं आहे. उद्या सोमवार आहे, मंगळवार या 2 दिवसामध्ये सोलापूर जिल्ह्यातले काही गावं आपण निवड केलेले आहेत. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यामध्ये पण काही ठिकाणी आपण गावं निवडली आहेत आणि या सेवा मार्गाचं कर्नाटक राज्यामध्ये गाणगापूर या तीर्थक्षेत्रावरती दत्तधाम आहे आणि त्या दत्तधामाच्या माध्यमातून गाणगापूर आणि कर्नाटक राज्यामध्ये सुद्धा ही पुणे जिल्ह्यातल्या की बनवलेल्या किट त्या तिथपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. मी निश्चित सांगू इच्छितो की आव्हान गुरुमाऊलींनी केल्यानंतर स्वयंस्फूर्तीने सर्व सेवेकऱ्यांनी ही सर्व आणून दिलेले आहे आणि योग्य तळागाळापर्यंत ज्या गरजू लोक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा आमचा मानस आहे. मी निश्चित या सामाजिक उपक्रमामध्ये आमच्या या परिवाराच्या माध्यमातून सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे, कारण की हे एवढं मोठं कार्य करण्याला कुठंतरी सहकार्याशिवाय होत नाही आणि निश्चित या पद्धतीने कार्य पुढं अजून आमच्याकडून परब्रह्म स्वामी महाराज आणि गुरुमाऊलींनी करून घ्यावं एवढंच मी त्यांच्या चरणी विनंती करतो.
सर, आता दिवाळी जवळ आलेली आहे, तुम्ही जीवनावश्यक किट तुम्ही काय करायला लागलात की ते शेतकऱ्यांना देण्याचा तुमचा मानस आहे, तो प्रयत्न तुम्ही चालू केलेला आहे.
निश्चित आमच्या कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकरी हा बळीराजा सुखी करण्यासाठी ज्याप्रमाणे अन्नधान्याचे आम्ही त्या ठिकाणी आता मदत करतो, या मदतीमध्ये शिरा त्याला घरी गोड प्रसाद म्हणून का गुरुप्रसाद म्हणता येईल त्याला, त्या ठिकाणी तो बनवणार आहे. या किटमध्ये 1 किलो रवा दिलेला आहे, त्याबरोबर साखर दिलेली आहे, जेणेकरून त्याची दिवाळी गोड झाली पाहिजे आणि एक प्रकारे आध्यात्मिक गुरुप्रसादाचा रूपी त्या ठिकाणी गुरुमाऊलींनी हा त्या कुटुंबापर्यंत पोहोचलेला आहे. तदनंतर आम्ही शेतकरी परिवाराच्या माध्यमातून या मार्गातून कृषी विभाग आणि कृषी विभागातून गुरुमाऊलीने अनेक कृषी उपक्रम हाती घेतलेले आहेत आणि त्या माध्यमातून येणाऱ्या रब्बी हंगामासाठी गावरान बियाणाचं आम्ही त्या शेतकऱ्यांच्या दारापर्यंत मोफत देण्याचा मानस आमच्या या परिवाराच्या माध्यमातून आहे आणि या माध्यमातून आम्ही त्यांची सेवा करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध होईल. पूरग्रस्त भागामध्ये या सेवेकरी परिवाराच्या माध्यमातून एक प्रकारे कॅम्पेन आम्ही हाती घेतलेला आहे आणि ज्या ठिकाणी पुराची परिस्थिती होती त्या भागातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी लागणारं बियाणं, आता बघा भरपूर मदत किती केली तरी आता आज कमीच आहे त्या भागामध्ये, पण एक उपक्रम या मार्गातून असा घेतलेला आहे कृषी विभागाच्या माध्यमातून गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने त्यांना बियाणं, देशी बियाणं देण्याचं आम्ही त्या ठिकाणी मानस घेतलेला आहे आणि मला वाटतं सर्वच केंद्रांच्या माध्यमातून या पद्धतीने आम्ही उपक्रम हाती घेतलेला आहे आणि येणाऱ्या 15-20 दिवसानंतर त्यांच्या शेताच्या बांधापर्यंत ही बियाणं पोच करण्याची आमची टीम निश्चित आम्ही या ठिकाणी कार्य करणार आहे.
सर, काही शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे, काही आर्थिक त्यांना काही सहयोग तुम्ही देताल का?
निश्चित या आपण बऱ्याच तुमच्याच न्यूज चॅनलच्या माध्यमातून हे सगळं पाहिलेलं आहे. शेतकरी खरं पाहिलं तर उभ्या पीक वाहून गेल्यामुळं बऱ्यापैकी आर्थिक नुकसान झालेलं आहे, पण आता म्हणतात ना फुल ना फुलाची पाकळी का होईना, या माध्यमातून बियाणं असतील, काही औषधं असतील, त्यांना उभं राहण्यासाठी काही ना काही मदत आमच्या या परिवाराच्या माध्यमातून निश्चित केली जाणार आहे.
आपण या लाईव्ह दृश्यामध्ये पाहतात की स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास केंद्र याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्यामध्ये जो पूरग्रस्त जे लोक आहेत, ज्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे, अशा शेतकऱ्यांना 2 कंटेनर या पिंपरी चिंचवड शहरातून, पुणे जिल्ह्यामधून म्हणूया, आज थेरगावमधून त्यांना मदत म्हणून जात आहेत. ह्या कंटेनरमध्ये प्रत्येक एक बॅग आहे, असे 4500 लोकांसाठी एक किट त्यांनी बनवलेलं आहे आणि त्या किटमध्ये डाळ, रवा, साखर, तेल, पीठ अशा पद्धतीचं दिवाळीमध्ये लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्याची दिवाळी कमीत कमी गोड व्हावी ह्या हेतूने हा सर्व जो प्रोजेक्ट आहे तो अखिल भारतीय स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर, स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास बालसंस्कार केंद्र दिंडोरी प्रणित या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहेत. हे पाहता त्या केंद्रामध्ये अशा 4500 बॅग भरलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. 4500 बॅग म्हणजे 4500 लोकांना, या पूरग्रस्तांना मदत म्हणून ती होणार आहे. त्याच्यामध्ये अनेक जे पूरग्रस्त आहेत ते मराठवाड्यामधून धाराशिव म्हणा, बीड म्हणा, नांदेड, परभणी अशा विविध त्या ठिकाणचे जे तालुके आहेत, गावं आहेत, अशा मराठवाड्यामध्ये सगळ्याच ठिकाणी हा प्रोजेक्ट त्यांनी काय केलेला आहे, सेवाभावी त्याच्या माध्यमातून म्हणूया, एक आध्यात्मिक त्यांना एक मदत म्हणूया, ती देण्याचा त्यांचा मानस प्रयत्न गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. खरोखरच म्हणजे ज्यांना गरजूंना गरज आहे ज्याची, ती गरज म्हणून आपण इथं पाहतो की त्यांना देताना हे कंटेनर भरलेला आहे, भरत आहेत. पहिला कंटेनर मोठा भरलेला आहे, आता हा दुसरा कंटेनर हा सुरू झालेला आहे. त्यामध्ये पाहतात की आतमध्ये मी झूम करून तुम्हाला दाखवतो आहे की हा कंटेनर भरत असताना हा भाग समाधानाची त्यांना ही दिवाळी प्राप्त होऊ मिळावी अशा हेतूने स्वामी समर्थ महाराजांच्या माध्यमातून ही सुरू आहे सेवा, अखंड सेवा करण्याचा प्रयत्न करत आहेत.